एनडीएला सत्ता मिळाली काठावरती, पुन्हा एकदा सिद्ध झाली शास्त्राची महती. आजचा दिवस संपूर्ण देशासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, कारण निवडणुकीचा लागलेला निकाल हा सगळ्यांना आश्चर्यचकित करणार आहे. यावेळेसही मोदीजी व एन डी ए एक हाती सत्ता मिळेल असं सर्वांना वाटत होतं. मात्र मोदीजी व बी जे पीसाठी ही निवडणूक मोठ्या संघर्षाची राहील, विरोधी पक्ष प्रबळ होतील असं मी एक मार्च दोन हजार चोवीस रोजी सांगितलं होतं. त्यासाठी मी मोदीजी व बी जे पी या दोघांच्या पत्रिकेचं विश्लेषण केलं होतं. दोन्ही पत्रिकांमधील ग्रहस्थितीचा सखोल अभ्यास करून मी ते विश्लेषण केलं होतं. तेव्हा कदाचित माझ्या या विश्लेषणावर अनेकांचा विश्वास बसला नसेल, मात्र शास्त्राची महती अगाध आहे. नरेंद्रजी मोदी यांच्या पत्रिकेतील स्पर्धक हे जे आपण षष्ठ स्थानावरून पाहतो त्या षष्ठात देखील मंगळ आहे आणि त्याची महादशा सुरू आहे. त्यामुळे साहजिकच स्पर्धक अग्रेसिव्ह झाले आहे. बऱ्यापैकी संघर्ष निर्माण होताना दिसत आहे. या संघर्षाचं कारण असं आहे की बी जे पीची कुंडली आणि मोदीजींची कुंडली या दोघांनाही शनी राशीतले कुंभेचे गोचर त्रासदायक आहे. नरेंद्रजी मोदी यांच्या कुंडलीत शनी महाराजांनी कुंभ राशीला फक्त दोन बिंदू दिले, जे आपण असहकार किंवा नकारात्मक मानतो. आणि बी जे पीच्या कुंडलीत देखील कुंभ राशीला चांगले बिंदू मिळालेले नाहीत. एकंदरीत कुंभ राशीचं गोचर बीजेपी आणि नरेंद्रजी मोदी दोघांनाही त्रासदायक आहे. भविष्य हे दोन गोष्टीवर अवलंबून असतं, ते म्हणजे महादशा आणि गोचर. महादशेचा सपोर्ट बीजेपी पक्ष आणि नरेंद्रजी मोदी या दोघांना आहे. गोचर म्हणून जेव्हा आपण पाहतो तेव्हा मुख्य म्हणजे शनिदेव यांचं सहकार्य दोघांनाही नाही. म्हणजे खूप मोठ्या संघर्षातून यशाकडे दोघांनाही वाटचाल करावी लागेल. सहजासहजी दोन हजार चोवीसचा विजय त्यांना प्राप्त होणार नाही. एक सार्वजनिक समज आहे की दोन हजार चोवीसची निवडणूक बीजेपी सहज जिंकेल, पण हा समज जनतेकडून खोटा ठरवला जाईल, कारण शनी हा ग्रह जनतेचा कारक आहे. त्यामुळे बीजेपीला दोन हजार चोवीसमध्ये सत्ता प्राप्त करण्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागेल, त्यानंतर यशाची वाटचाल सुरू होईल. अगाध आहे. मार्च महिन्यात या विषयावर मी जो व्हिडिओ बनवला होता त्यातील माझा प्रत्येक शब्द आज खरा झालेला दिसून येत आहे. यापूर्वी देखील केलेले अनेक राजकीय विश्लेषण खरे ठरले होते. हे यश माझं नव्हे तर आपल्या ज्योतिषशास्त्राचं आहे. पुन्हा एकदा शास्त्राची महती सिद्ध झाली असं मी मोठ्या अभिमानाने सांगू शकते.
मागील व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्योतिषप्रेमी व विशेषतः शास्त्राच्या अभ्यासकांनी तो व्हिडिओ अवश्य बघावा आणि आज आलेल्या निकालाशी त्याचा संबंध जोडून बघावा, जेणेकरून आपल्या या अलौकिक शास्त्राची महती तुमच्या लक्षात येऊ शकेल.